कोकण आणि kombdivade याचा खूप जवळचा संबंध आहे, नाही का? श्रावण सुरू होणार आहे तर त्याच्या आधी kombdivade, श्रावण संपला की kombdivade, कोणी पाहुणे येणार आहेत तेव्हाही kombdivade, असे बरेच प्रसंग आहेत जेव्हा kombdivade कोकणामध्ये खास बनवले जातात. हां, मात्र बनवायची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर आज मी तुमच्यासोबत माझी पद्धत शेअर करणार आहे, म्हणजे मी कोणत्या पद्धतीने kombdivade बनवते ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतले. जी तुम्हाला वाटी दिसते त्या मेजरमेंटने 2 वाटी मी तांदळाचं पीठ घेते. 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसनचं पीठ आणि हे सगळं आपण चाळून घेऊ. यामध्ये मी ॲड करणार आहे चवीनुसार मीठ, धना पावडर, गरम मसाला, हळद, कसुरी मेथी, थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा. त्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे 1 वाटी पोहे. पोहे आहेत ना आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, त्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे आणि ते ह्या पिठामध्ये ॲड करायचे आहेत. यामध्ये तुम्ही भातही ॲड करू शकता. जर भात असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्यासोबतच आलं लसूणची पेस्ट. हे सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. सगळं मीठ मसाले सगळीकडे व्यवस्थित पिठामध्ये मिळतील अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि मग त्यामध्ये मी ॲड करते आता जे मी भिजवायला ठेवलेले ते पोहे आणि पोह्यांमध्ये पहिलं मी पीठ मळून घेणार आहे. यानंतर मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करून पीठ मळून घेणार आहे. पीठ मला थोडं घट्टच ठेवायचं आहे, कारण पीठ मळल्यानंतर मी परत 2 तास पीठ रेस्टसाठी ठेवणार आहे. पीठ मळून ठेवलं ना 2 तास की पीठ एकदम मस्त फुलून येतं. त्याचे वडे जे खायला मजा येते ना ती वेगळीच असते. तुम्ही पण एकदा हे ट्राय करून बघा. तर इथे आपलं पीठ मस्त असं मळून झालं आहे. आता मी याला झाकून 1-2 तासासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत तयारी करूया चिकनची. चिकन कितीही आपण त्यांना बारीक करायला सांगितलं तरी ते थोडं जाडच पीस ठेवतात. आम्हाला तेवढे जाड पीस नाही आवडत, म्हणून मग ते मी पहिलं बारीक करून घेते आहे. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मसाले लावून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिला मी टाकला आहे गरम मसाला, लाल तिखट. लाल तिखट थोडं मी जास्त घालते कारण आम्हाला थोडं स्पायसी पाहिजे, तिखट पाहिजे. खूप दिवसानंतर चिकन बनवतोय, श्रावण होता ना. नंतर आपण टाकूया हळद, मीठ, आला लसूण पेस्ट, धने पावडर, चिकन मसाला आणि मग शेवटी त्यामध्ये लिंबू पिळून घेऊ आणि सगळे मसाले चिकनला मस्त असे लावून घेऊ. मसाले लावून झाले की चिकन आपण 15 ते 20 मिनटासाठी रेस्टला ठेवून देऊ. मी आज चिकनची रेसिपी शॉर्टकटमध्ये दाखवते, कारण चिकनची रेसिपी दाखवणे हा माझा उद्देश नाही आहे. तर मला दाखवायचं आहे जे वडे करतो ते कशा पद्धतीने मी करते, तर ती रेसिपी मला शेअर करायची आहे, म्हणून ही रेसिपी मी फटाफट सांगत आहे. तर चिकन फोडणीला टाकण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा इथे मस्त असा लालसर झालेला आहे. आता मी यामध्ये जे मसाले लावून ठेवलेलं चिकन होतं ते मिक्स करणार आहे. चिकन तेलामध्ये परतून घेतलं की एक 5 ते 10 मिनटासाठी झाकण ठेवून देणार आहे. त्यामध्ये मी पाणी ॲड करणार नाही आहे आणि तेलामध्येच चिकनला शिजू देणार आहे. त्याला चिकनचं जे स्वतःचं पाणी आहे तेच सुटून जातं. तर इथे चिकनला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये मी ॲड केले कांदा खोबऱ्याचं वाटण आणि एक अजून 5 ते 10 मिनटं शिजू दिलं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि इथे हे आपलं चिकन तयार आहे. तर आता मेन जी रेसिपी राहिली आहे तिकडे वळूया. तर इथे ऑलमोस्ट 2 ते 2.5 तास झालेले आहेत. पीठ आपलं मस्त सॉफ्ट झालं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचं टेक्स्चर किती मस्त झालं आहे ते. पुन्हा आपण हे पीठ एक 2 मिनटासाठी मस्त मळून घेऊ. हाताला थोडंसं तेल लावून पीठ आपल्याला परत 2 मिनटासाठी मळायचं आहे. इथे आपलं मस्त पीठ मळून झालेलं आहे. त्याचा एक गोळा बनवू छोटा आणि एक वडा त्याचा थापून घेऊ. मी इथे बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावलं आहे आणि त्याच्यावरती थापणार आहे. पीठ एवढं सॉफ्ट आहे ना की ते वडा त्याचा थापण्यासाठी जास्त कष्ट नाही लागत, तर तुम्ही इझिली करू शकता. तेलही आपलं गरम झालेलं आहे. तर आता तेलामध्ये वडा सोडूया. बघा किती मस्त फुलतोय ते. वडा तेलात सोडताना तेल जे आहे ते मीडियम टू हाय फ्लेमवरतीच असलं पाहिजे, तरच तो वडा प्रॉपर फुलतो. तर इथे हा आपला मस्त असा वडा भाजून तयार आहे. तर माझी रेसिपी वडे बनवण्याची तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपली kokan special kombdivada थाळी तयार आहे. त्याच्यासोबत कलेजी मसाला कॉम्प्लिमेंटरी आहे. धन्यवाद. Thank you so much.